ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणासह मनोज जरांगे पाटील व खासदार शरद पवार यांच्याबद्दल पहा काय म्हणाले रावसाहेब दानवे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मराठा समाजाला सरसकट कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसीतून आरक्षण द्यावे यासाठी मनोज जरांगे पाटील हे ठामपणे आपली भूमिका मांडत असतानाच रावसाहेब दानवे यांनी थेटच मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणासह खासदार शरद पवार व मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल आपली रोखठोक भूमिका व्यक्त केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणाले भाजप नेते रावसाहेब दानवे.
काय झालं, सरकार जबाबदार असं अशोक चव्हाण बोलले.
मला असं वाटतं की जरांगेला काही होऊ नये अशा प्रकारचा सरकारचा प्रयत्न आहे. त्यांनी उपचार घेतलेत आणि आज त्यांनी उपोषण स्थगित केलं आणि त्यांची जी मागणी आहे ती मागणी रास्त आहे. परंतु काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना मराठा समाजाला आरक्षण द्या असं म्हणतं, परंतु ओबीसीतून आरक्षण मागतायत जरांगे पाटील. परंतु शरद पवार साहेबांना किंवा त्यांच्या राजकीय पक्षाला विचारलं की तुम्ही मराठा समाजातून आरक्षण, ओबीसीतून आरक्षण देणार आहे का? परंतु ते स्पष्टपणे बोलायला तयार नाही. याचाच अर्थ फक्त राजकीय हेतून प्रेरित होऊन ते फक्त आरक्षणाची मागणी करतात आणि जर ते आरक्षण देणार असतील तर जरांगे पाटलाला त्यांनी लेखी द्यावं किंवा त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट उल्लेख करावा की जर आम्ही सत्तेत आलो तर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ, परंतु ते तसं देत नाही, तसं बोलत नाही, फक्त राजकारण करण्यासाठी तसे ते बोलत आहेत.
मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळाले पाहिजे यासाठी ठाम आहेत. तर काही नेत्यांनी, विशेषतः ओबीसी नेत्यांनी त्या निर्णयाला विरोध केलेला आहे. असे असताना भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांनी मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणासह मनोज जरांगे पाटील व शरद पवार यांच्या भूमिकेबद्दल रोखठोक भूमिका व्यक्त केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.